चलो आगे.
नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. वनवासातून दाखव. हे आमचे बंधू शुभम वाडकर आणि हे आमचे दुसरे बंधू केतन पाटील आणि हे आमचे सगळे खेळी मंडळी. आज अ, पालघरला पालघरला आलो. पालघरच ना रे? पालगड का घर? पालगड आलेलो आहोत खेळीसाठी. आता आपली सुरुवात करायची. चला. मुळीच नव्हते रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वना रे काना, आले वना रे काना, तुझ्यासाठी आले वना.
रे काना तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना काना, तुझ्यासाठी आले. मुळीच नव्हती रे काना माझ्या मना, मुळीच नव्हती रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे काना, तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हते रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हते रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी
तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी आले वना रे काना, तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हती रे काना माझ्या मना, मुळीच नव्हती रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना रे काना, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी सोडिले
तुला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिला
तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुळीच नव्हती माझ्या मना, मुळी वाजवी तो काना गुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना रे काना, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हती रे काना माझ्या मना, मुळीच नव्हती रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे काना, तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले.
तर मित्रांनो, मार्केटमधले सगळं ऑल ओव्हर झालेलं आहे. आता इथून एंटर डायरेक्ट आतमध्ये वाडीत जायचं ना, गावात, पालगड गावामध्ये. म्हणजे आज रात्री पोचेपर्यंत नाही ना म्हटलं तरी आम्हाला बारा एक वाजते. एवढे एवढ्या औषध नाही, नऊ वाजते. नऊ? अरे जास्त, अरे लय आतमध्ये आहे. चल. तर मित्रांनो, देवादेवांचे गाठ भेट होत आहे. हा नारायण हा हा असं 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 हा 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 बघा इकडे.
हा.
नाही, तुमचा तुम्ही मध्ये आल्यावर तुमचा पण काढा.
Hello guys, welcome welcome to my blog.
Hello guys, mind your language guys.
हा, तर इंग्लिश झालेला आहे आमचा, संपला आमचा इंग्लिश. आता मुद्दा असा आहे की आम्ही लोक आलोय शिमग्याचा, म्हणजे shimaga चालू आहे वरती. हा बरोबर, shimaga चालू आहे. तर आता आम्ही आलोय खेळ्यांसोबत आलोय. अं, दोन मिनिटं आमचा देव दाखवतो. Please come with me. बघा, हा आमचा देव आहे. बघितलं अं, बघितलं का आमचा देव आहे?
थोडा खाली कर, दिसत नाही. हा, आता बरोबर आहे.
देव जरा उभं राहा ना सर, देवा उभे राहा ना जरा. अरे उभं राहा. हा हा, प्रेमाने हा. तिकडे बघ, तिकडे बोल. हाय बोल ना. चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, क्लिक करा, जे काय करायचं करा. बोल ना, हा बोल, देव आहेस ना. पुसलं असू द्या. तर असं आमचं डिस्कशन. हे अरे थांब, हे आमचे दादा आहेत. कुठून आलात तुम्ही?
नमस्कार, मुंबईवर.
बस ठीक आहे. प्रत्येकाची दोन दोन मिनिटाचीच video घेतली जाणार आहेत. हे हे आमचे मामा आहेत. अरे दोन मिनिटं, हे आमचे मामा आहेत.
जय, अरे लांबून बोल, तोंडाला वास किती मारतो दारूचा, कधी प्यायला लागलास तू?
कालच नाईन्टी डाऊन हाफ पडला.
हा, कमाल आहे यार तुझी.
हे आमचे मामा आहेत. हे आम्ही बुवा खास अमेरिकेवर मागवले ते बुवा.
गाड.
हा हा,
हे गाईज, सगळ्यांनी उभे राहा.
त्याचं हा काढ का.
हे गाईस, सगळ्यांनी उभे राहा, आपण फोटो काढूया.
It's okay, it's okay.
हे आमचे जेवढे इथे असतात.
Not available to charge from the mistake.
काय पोरीला घ्या, पोरीला घ्या.
बस
हॅलो गाय,
बस, पोरी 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 गेल्या.
Not available to charge from the mistake.
बस, एवढंच पाहिजे होतं आम्हाला. बस, चॅनल आता direct
Please come to here in the camera.
Bus
देवानू.
उलटीच असते.
आज बस चॅनलची टीआरपी वाढली.
ए चला, ब्लॉग संपला.
बाकीचा पुढच्या ब्लॉग मध्ये. चला,
चंदाची बॅग. मालकरी, मालकरी is the मानकरी फ्रॉम the Chandrakant Patil. या या.
तर मंडळी, मार्केट कंप्लीट करून फायनली आता आम्ही चाललोय पालगड गावामध्ये आणि आमचे देव यंदाचे खेळी अं, मानकरी.
तुम्हाला कसं वाटतंय?
How do you feel today?
हा, यांचे फादर जरा मिस झालेत, पण ठीक आहे, येतील थोड्या वेळात.
येतील वायत वायत, थोडा वेळ थांबा, सगळे येतील.
सगळी
चला, आम्ही निघालो, तुम्ही येता ना? नाही, चालू पड, ताण घेऊन चालू पड. थांबला जाऊ ना, थांबला.
ओ बुवा, तुम्ही पाठी राहिले होते.
रात्री मस्त पैकी झोपायचा वायत घेऊन.
ओ बुवा, तुम्ही बुवा पाठी राहिले होते, फक्त एकच गवळण बोलली.
आम्हाला पण टॅग कर.
ओ मंडळी, अरे मांग कुठं राहता? हा बरोबर आहे, मावशीला सजवत आहेत.
सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे आमच्या व्हिडिओ मध्ये.
येस, अजून हा हो हो
तुम्हाला जर अजून काय पाहिजे असेल तर आमची video पुढपर्यंत बघा. नाही भेटलं तर ठीक, नाही तर घरी जा. बरं, आणि काय सांगू?
काय समजली हो?
काय सामान? आणि जर आणखीन जर काय पाहिजे असेल तर गावाला या, कारण की इथं पोरांची कमी आहे.
कमी आहे, जिथं कमी तिथं आम्ही.
हा, फक्त गाणी पाटणा वाटणा वाढायला शिका.
हा नाही जमला तर का तरी करा, पण ओरडा.
ओरडा, कारण की जरा पब्लिकची जरा जास्त नीड आहे आम्हाला.
हा हो, पब्लिक नाही नाही पब्लिक जाम आहे पण ओरडणार कोण नाही.
ऍडमिशन फॉर्म चालू आहे. हा, ओरडणार आहे कोणा.
हा मग सुन.
ऍडमिशन फॉर्म चालू आहे आमच्याकडे, तुम्ही लवकरात लवकर या.
हा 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 हो
व्हिडिओच्या खाली लिंक देऊ, ती भेटली तर बघा. दादा नशीब चांगला त्याला भेटल, ज्याला नाही चांगला तो घरी जाऊन भेटल.
भेटन. हा
ओ my God.
गावातील लोक मला दिलं टकामका. गावातील लोक मला दिलं टकामका.
अहो ऐक शाहीर तुम्हा सांगतो, विसापूर माझे गाव, कारवणीचा लाडका भाऊ बळी देव त्याचे.
नाही, मला काय नाही.
नारायण गावल्या डोंगराच्या पानाला,
आमचा नरडा फोडा त्याला बारा टाइम.
ए वाजत रे. हाय हाय. हाय हाय.
विजाला तो
गारटलाय ना? हाय हाय पेटला.
भेटत भेटत.
हो, ठेवा वर, वर दाबून ठेवा. दाबा दाबा खाली.
दोन तीन काड्या एकदम घ्यायच्या, एकच काडी काय घेतो गावात आहे.
नाही काय दामटलाय.
हा.
नमटलाय ना म्हणून.
अरे हात कापल तसा.
तथास्तु राणे. काय बोलतोय काय नाही,
सिद्धू, कशेर मोडू नको.
एवढ्याची काय गरज आहे काय?
जमीर, हे जमीर, आज दहा माणसं दिसतात, नाही तर दोनच. मॅनेज कोणी जर केला नसेल त्याला महाप्रसाद दिला.
तर मित्रांनो फायनली आपलं
सर्व झालेलं आहे आता सध्या.
सर्व झालेलं आहे.
आता खेळ्यांना जेवण वाढणार आहेत.
आणि हां
आता जेवायला बसले सर्व खेळी जे बाहेर गेले होते ते आलेत.
आता व्हिडिओमध्ये जो चेहरा दिसतो तो आपल्याला आधी कधी दिसला होता? दिसतोय का?
झाले खूप वर्ष.
दिसतोय?
आता आता काळच पडला त्याच्यावरती.
<laughs> आता उजेडात येऊ. आमरसला
तो नको, तो विषय इथे नाहीये.
<laughs> तेव्हाच भेटलो होतो.
हो बरोबर.
हां, पहिली भेट तर तेव्हाच. त्यानंतर मग आता इकडे गावी दुपारी आला तो, मी काय सकाळी चालू आहे. आणि आता काळो काळो करता करता व्हिडिओमध्ये खूप ग्रेन्स येतात, उजेडात चला. आता खेळण्या जेवण वगैरे वाढून झालं की आपला फायनली सगळं एंड संपलं
जेवण झालं की आपलं संपलं. मग आपण सकाळी उठून सकाळच्या ज्या गोष्टी आहेत त्या करूया.
करूया. चला भेटूया लवकरच आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत व्हा.
सकाळी सुद्धा चालू आहे कदाचित.